शासकीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, खुल्लर समितीच्या निर्णयामुळे पगारात सुधारणा. राज्य सरकारकडून शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. हजारो कर्मचाऱ्यांना आता सुधारित पगार मिळणार आहे. खुल्लर समितीच्या शिफारशी सरकारने मान्य केल्या आहेत. दोन हजार सोळामध्ये केंद्र सरकारने सातवा वेतन आयोग लागू केला, पण अनेक कर्मचाऱ्यांच्या पगारात चुका झाल्या. शिक्षकांनी कोर्टात धाव घेतली आणि कोर्टाने सरकारला त्या चुका दुरुस्त करण्याचे आदेश दिले. खुल्लर समितीची स्थापना. सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी खुल्लर या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक समिती तयार करण्यात आली. या समितीचं काम होतं चुकीचे पगार तपासून अहवाल तयार करणे. समितीने चारशे बेचाळीस वेगवेगळ्या नोकऱ्यांचा तपास केला, चारशे एक्केचाळीस प्रकरणांमध्ये शिफारशी दिल्या. त्यांनी कर्मचारी संघटनांशी चर्चा केली आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपला अहवाल सादर केला. प्रमुख शिफारशी. समितीने काही महत्त्वाच्या शिफारशी केल्या. एक. पगार नव्या पद्धतीने ठरवावा. दोन. पदोन्नतीसाठी मागणी केलेला पगार नियमांनुसार नाकारावा. तीन. मोठ्या पदांवरील कर्मचाऱ्यांना एस अठ्ठावीस पगार देण्याची शिफारस. चार. लिपिक वर्गाच्या पगारात बदल आवश्यक नाही. पाच. सुधारित पगार एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू, पण थकबाकी नाही. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी निर्णय. जे कर्मचारी त्याआधी निवृत्त झाले आहेत त्यांचं निवृत्ती वेतन सुधारेल, मात्र त्यांनाही थकबाकी दिली जाणार नाही. प्रशासनासाठी सूचना. प्रत्येक विभागाने पदांची रचना अद्ययावत करावी, काही जुनी पदं रद्द करावीत आणि यशदासारख्या संस्थांकडून मार्गदर्शन घ्यावं. खर्च आणि फायदे. या निर्णयामुळे सरकारवर सुमारे ऐंशी कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. काही पदं रिकामी असल्यामुळे तो खर्च थोडा कमी होईल, पण शेकडो कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. खुल्लर समितीच्या या निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे. वेतनात सुधारणा म्हणजे केवळ पगारवाढ नाही, ती आहे मान्यतेची आणि मेहनतीची कदर. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक लाईक करा. धन्यवाद.